अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीला अवघे दोन दिवसच बाकी आहेत आणि या आषाढी एकादशीच्या दिवशी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी विठ्ठलाची पूजा कशी करावी, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर पूजाविधी करताना मंत्र स्तोत्र कोणते म्हणावेत, नैवेद्य काय अर्पण करावा याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. त्या दिवशी पंढरपुरात जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेता आलं नाही तरी घरी राहून विधिवत पूजा करता येईल. तर पूजा कशी करायची आहे? आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, त्याचबरोबर महाएकादशी देखील म्हटलं जातं. ही वर्षभरातील चोवीस एकादशांमधील सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे चार महिन्यांसाठी क्षीरसागरामध्ये शेषशय्येवर झोपी जातात. भागवत संप्रदायासाठी ही फार मोठी पर्वणी मानली जाते. आपल्याकडे वारकरी मंडळी महिनाभर आधीपासून आपल्या लाडक्या विठ्ठलाला, आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटण्यासाठी पंढरपुराकडे येण्यासाठी प्रस्थान करतात आणि आपल्याला पंढरपुरात जाता आले नाही तरी घरच्या घरी आपण ही पूजाविधी नक्कीच करू शकतो. तर आषाढी एकादशीच्या दिवशी पूजाविधी काय करायचा आहे, कसा करायचा आहे, तर बघा त्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सर्वजण उपवास करत असतो, व्रत करत असतो आणि उपवास नाही केला तरी देखील अशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. विष्णूंच्या, श्रीहरी विष्णूंची किंवा विठ्ठलाची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल, जे काही असेल ते, तेही नसेल तर अगदी आपल्या देवघरातील बाळकृष्ण जरी तुम्ही त्यांची पूजा केली तरी चालणार आहे. अगदी मनोभावे षोडोपचारे पूजा करावी. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने जरी पूजा केली तरी ती देवापर्यंत, पांडुरंगापर्यंत, परमेश्वरापर्यंत पोहोचते. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला सर्वात प्रथम अर्घ्य अर्पण करावं. अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करून एक लोटाभर जल अर्पण करावं. त्यानंतर घरातील देवी देवतांची पूजा करावी. त्याचबरोबर तुमच्या घरात जर विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा बघा श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर ती ताम्हणात घेऊन बघा सर्वात आधी पाण्याने, नंतर दह्या दुधाने आणि पुन्हा पाण्याने त्यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा श्री विष्णू सहस्रनामाचा जप करून तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही बघा अगदी साध्या पद्धतीने तुम्ही देवघरात तुमची मूर्ती जिथे कुठे ठेवताय तिथे तुम्हाला ठेवायची आहे किंवा अगदी तुम्ही पाटावर देखील वेगळी पूजा मांडू शकता. तर देवघरात तुम्हाला श्री विठ्ठलाची किंवा बघा श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर चंदन लावायचं आहे बघा. त्यानंतर तुळस अर्पण आवर्जून करायचे आहे. तुळस अर्पण करताना तुळशीच्या पानाचा देठ हा देवाकडे असावा याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर धूप दीप लावून आरती करायची आहे. संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा जप आवर्जून करा आणि भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करा. अगदी तुम्ही जे काही बनवलं आहे त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नंतर शेवटी श्रीहरी विष्णूंची आरती करायची आहे, विठ्ठलाची आरती करायची आहे. त्यानंतर बघा तो प्रसाद तुम्हाला घरातील सर्व व्यक्तींना द्यायचा आहे. तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी बघा परमेश्वराकडे प्रार्थना देखील करायची आहे. त्याचबरोबर हा बघा पूजेचा मुहूर्त हा ब्रह्ममुहूर्तापासून सुरुवात होते. तर ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून आठ मिनिटांपासून ते चार वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी गोधुली मुहूर्त हा सात वाजून एकवीस मिनिटांपासून ते सात वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत. अमृतकाल हा दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दोन वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि त्रिपुष्कर योग हा रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांपासून ते दहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्ही या मुहूर्तावर देखील करू शकता किंवा दिवसभरात कधीही तुम्ही बघा पूजा करू शकता, पण जास्तीत जास्त जर सकाळी केली तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर बघा या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. त्याचबरोबर या चा बघा दिवसापासून चार महिन्यांसाठी काही मंडळी चार महिने परान्न से बघा घेत नाहीत, परान्न घे सेवन करत नाही. तर काही मंडळी एकभुक्त राहतात, तर काही जण हे म्हणजे केवळ बघा रात्रीचंच भोजन करतात. अशा वेगवेगळ्या बघा पद्धती आहेत. तुम्हाला जसं शक्य आहे त्या पद्धतीने तुम्हाला हे एकादशीचं व्रत करायचं आहे. एकादशीचं व्रत असो किंवा नसो दे तरी देखील तुम्ही अशी विधिवत पूजा आवर्जून करू शकता आणि श्रीहरी विष्णू किंवा बाळकृष्ण असेल, काहीच नसेल तर अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात असतील तर त्यांना या दिवशी तुळशीचं पान अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही. परंतु तुळस ही तोडायची नाही हे मात्र लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.